प्रिसिजनचे संस्थापक सुभाष शहा यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन दमाणी ब्लड बँकेचे चेअरमन डॉक्टर राजीव प्रधान यांच्या हस्ते करण्यात आलं. रक्तदान शिबिरात सत्तर कर्मचाऱ्यांनी रक्तदान करून अभिवादन केलं.
सुभाष रावजी शहा हे सोलापूरच्या सामाजिक आणि उद्योग क्षेत्रात रमलेलं व्यक्तिमत्व. एकोणीसशे पासष्ट साली सुभाष शहा यांनी आपले भाऊ विमलकुमार शहा यांच्या सोबतीनं होटगी रोडवर चेतन फाउंड्री सुरू केली. प्रिसिजनच्या स्थापनेत त्यांचा मोलाचा वाटा होता. अक्कलकोट रोड औद्योगिक वसाहतीतील प्रिसिजनचे दोन्ही युनिट सुभाष शहा यांच्याच मार्गदर्शनाखाली सुरू झाले होते. स्वर्गीय सुभाष रावजी शहा यांचे उद्योग क्षेत्रातील काम हे उल्लेखनीय आहेच. सोलापूरच्या उन्नतीसाठी त्यांचं योगदान देखील निश्चितच मोठं आहे, अशा भावना डॉक्टर प्रधान यांनी आपल्या मनोगतात यावेळी व्यक्त केल्या. कंपनीचे संचालक रवींद्र जोशी, C E O Anitpal Singh, H R general manager Rajkumar Kashid, Paritosh Kher, Suhas Patil, Siddheshwar Chandanshive, doctor Suresh Jaydeep, Damani blood बँकेचे कर्मचारी आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. स्वर्गीय सुभाष शहा हे प्रिसिजन कॅमशाफ्ट्स लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक यतीन शहा यांचे वडील होते. प्रिसिजनच्या उभारणीत आणि नंतरच्या वाटचालीत यतीन शहांना खऱ्या अर्थानं मार्गदर्शन आणि मानसिक पाठबळ मिळालं ते सुभाष शहा यांच्याकडूनच. दरम्यान त्यांच्या तेराव्या स्मृतिदिनानिमित्त दुपारी बारा वाजता संपूर्ण उत्पादन प्रक्रिया बंद करून सर्व कर्मचाऱ्यांनी एक मिनिट स्तब्ध राहून त्यांना विनम्र अभिवादन केलं. त्याचबरोबर कंपनीमधील सर्व फाउंड्री आणि मशीन शॉपमधील कर्मचाऱ्यांनी देखील आपापल्या काम करण्याच्या ठिकाणी उभं राहून श्रद्धांजली अर्पण केली. अक्कलकोट रोड एम I D सीमधील दोन्ही युनिटमध्ये देखील स्वर्गीय सुभाष शहा यांच्या फोटोला पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी कंपनीचे अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.